मतदारसंघाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी निवडणूक रणांगणात या आधीच्या आमदारांची तालुक्यासाठी योगदान काय, संजय काकांचा येळावीत सवाल. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात गेल्या 35 वर्षात कोणतीही भरीव विकास कामे झाली नाहीत. मतदारसंघातील विकास कामाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी निवडणूक रणांगणात उतरत आहे आणि या आधीच्या आमदारांनी तालुक्यासाठी काय योगदान दिलं, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी येळावीतील सभेत केला. या आधीच्या आमदारांनी कोणती कामं केली नाहीत, फक्त दुसऱ्याच्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला आहे. तालुक्यात कोणते उद्योगधंदे व्यवसाय उभारणी झाली नाही, त्यामुळे युवक वर्ग देशोधडीला लागण्याची वेळ आली आहे. लोकांच्या हाताला काम मिळण्यासाठी महायुती सरकार शिवाय पर्याय नाही, असं मत संजय काका पाटील यांनी व्यक्त केले. महायुतीच्या सत्ताकाळात माझी लाडकी बहीण, शून्य लाईट बिल आणि सातबारा कोरा पूर्ण करून संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय झालेला आहे आणि त्याचा संपूर्ण पैरा मतदारांनी फेडावा, असंही आवाहन संजय काका पाटील यांनी केलं आहे.
तो आमदार कसा असावा हा विचार आपण सगळ्यांनी आता केला पाहिजे. स्वप्नील भैयाने या ठिकाणी सांगितलं, 35 वर्ष त्या घरामध्ये आमदार आहे. काय भाषण असायची पूर्वी? जिल्हा परिषद सदस्य होते, सदस्याचे आमदार झाले, आमदारचे नामदार झाले, नामदारांचे उपमुख्यमंत्री झाले. मतदारसंघासाठी काय एक ठोस काम सांगा. एक लोकांच्या पुढे भाषणं करायची, कुणाला भावनिक साथ घालायची, भावनिक करायचं, स्वतः काही कामं केली नाही, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेणं आणि काम चाललंय होते असं म्हणलं की जाऊन पत्र देऊन येणं, किती लबाडी करायची. अरे माणसं देशोधडीला लागायची वेळ आली मतदारसंघातली, तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं, बेरोजगारी माणसं वाढायला लागली, त्याची काळजी नाही. तुमच्या घरावर कोणाला तर नावं ठेवली म्हणून लगेच रडायचं. ते घर म्हणजे काय अवतारी पुरुषाचं घर होतं का? तिथेही बाबासाहेब दादांचं घर आहे. काय त्यांच्या बाबतीत तर मदत केली, काय दिनकराबांच्या बाबतीत तर त्यांच्या पुरीला मदत करण्याची भूमिका घेतली, काय धोंडराम नानांच्या घराची अवस्था केली. पायऱ्या चढायच्या आणि शिडी ढकलायची ज्याला म्हणतो ना, तसा उद्योग ह्यांनी केला. परत नाही, लोकांनी ठरवलंय, ही संख्या काय दिसती कळतंय. लोकांनी ठरवलंय की आपला आमदार कोण असावा, तो कसा असावा, तो काम करणारा असावा, तो आपला विकास करणारा असावा, आपल्या प्रश्नांची सोडवणूक करणारा असावा. ही सगळी भूमिका आता लोकांनी ठरवली, लोकांनी इलेक्शन हातात घेतले. आता ह्यात सुद्धा घडवताना फक्त घोरपडे सरकारांनी आणि devendrafadnavis आंनी अजितदादांनी सांगितलं आणि ह्या तालुक्याचा आपल्याला बॅकलॉग भरून काढायचा ही वस्तुस्थिती आहे, म्हणून आपण इलेक्शन करायला उभा राहिलो. काय माझं बरं वाईट झालेलं कावळा शिवायचा राहणार नाही. सगळं तुम्ही मला दिलेलं आहे, सगळं दिलंय. मला माहिती आहे खरं कल्याण कशात आहे, काय आपलं आत्मकल्याण करून घेणं गरजेचं आहे. मी या मृगजळात अडकणारा माणूस नाही, पण या तालुक्याच्या जनतेनं आपल्याला उभा केलंय. या तालुक्याचा विकास गतिमान करू. कोणा कोणाला आमदार व्हायचा आहे, कोणाच्या नशिबात आहे, काय मला माहित आहे. म्हणून ही इलेक्शन आपण करायला लागलो. आता तुम्ही ठरवायचं आहे आपल्याला आमदार कोण पाहिजे. या महायुतीच्या सरकारने केलेल्या योजना आपण खऱ्या अर्थानं आता बघणं गरजेचं आहे. काय बघणं गरजेचं आहे की महायुतीच्या सरकारनं दिलेली लाडकी बहीण योजना खूप या महिलांच्या दृष्टिकोनातून त्यांचा आत्मसन्मान वाढवणारी ती.
Prashant Sawant, SBN Marathi, Tasgaon, Yelavi.